मैत्रिणी, चहा प्यायला या. चहा दाजींनी केलाय का तर मला चक्कर येते आणि तब्येत बरोबर नाही म्हणून. दाजींना कुठलं काम सांगावं का नाही तेच कळत नाही मला. तुम्ही म्हणता का बरं, तर काचे कारण सांगते. मला ह्या डॉक्टरांनी हे ओरस आहे ना, ह्या पुढे प्यायला दिल्या. त्या दिल्यात म्हणल्यावर मी ह्या बाटलीत ह्या थोडंच ठेवलं आहे बघा, थोडंच संपली. ह्या बाटलीत मी ओरसचं पाणी केलं होतं, गरम पाणी, म्हणजे गार झाल्यावर ओरस ओतली होती एक पुळी आणि एक पुळी उद्या प्यायची आणि आज एक प्यायची होती.
कसा चहा लागतो बघ.
तुम्ही
वासतोय चहा वाटतं, ओआरएसमुळे वासतोय. ओआरएसमुळे वासतोय चहा. बघा बघा, चहाची चव काय,
काळजी घेणार म्हणल्यावर तुम्ही, दुसरं कोण काळजी घेणार आहे माझी?
चहाची चव करायला लागते, चहाची चव.
चहाची टेस्ट घेणार आहेत दाजी, ते भाजतोय चहा आणि टेस्ट तेच सांगणार आहेत, मी तर नाही सांगणार.
हा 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 हा, एक नंबर टेस्ट.
मला आता गोळ्या घ्यायच्यात म्हणून म्हणजे चहा आणि ती टोस्ट आणली आहे आणि त्यांनीच केलाय चहा. हा का, काळजी घेण्यासाठी केलेला चहा.
छान लागतो, मस्त.
दाजी का हसत असतील, कवर हसत असतील, तर तुम्ही ते जाणून घेतलं असेल. वेगळाच स्वाद येत असेल चहाला ना. मी ह्या बाटलीत पाणी केलं होतं ओरसचं. सगळं काय लिहिले, 200 ml पाणी घ्यायचं. हो का, तुम्हाला दाखवते, दिसतंय का नाही काय माहिती. हां, तो का add 1 teaspoonful on powder in 200 ml 1 glass water and
ते पाणी चहामध्ये ओतलेले ओरेंजचा,
सांगा की.
ते पाणी चहा बनवण्यास घेतलं मी.
हां हां,
मला माहीत नव्हतं मित्रांनो, पण चहा एकदम एकदम खराब.
ते आता टाकून कसं देता?
त्याला काय नाही लागलं टाका, त्यात दूध आहे, साखर आहे, चहापत्ती आहे आणि पाण्याऐवजी ओरसचं पाणी ओतून ठेवलं. ह्या बाटलीतलं फिल्टरचं घ्यायचं. मला विचारायचं तरी मी झोपले का तर मला चक्कर येते म्हणून. आणि दाजीने का एवढा उद्योग केला, एवढी पुडी ह्या बाटलीत थोडी कमी एवढी अख्खी पुडी टाकलेली आहे मी. मग हीच पुडी चहात टाकायची ना, सगळ्यांना टेन्शनच नसतं राहिलं. हा
चांगलं असतं ओआरएसचं पाणी पिलेलं.
पाणी पिणं चहात हे पाणी ओतल का कोण? खरंच राव असं कुठं असतं का दाजी? खरंच काम वाढवे राव तुम्ही. एक दिवस चहा करायला लावलाय, तब्येत बरोबर नाही तर कुट्टाना करून ठेवलाय, कुट्टाना. याचा अर्थ माझ्याशिवाय किचनमध्ये पाणीही हालू शकत नाही. काय बोलू काय नाही. गोळ्या खायच्या लागणार त्याला काय झालं, मला तर काय चवच कळा नाही.
बघ बरं चांगलं लागतं.
हे तापन, हे ताप आहे, पुन्हा सर्दी खोकला, घसा दुखतोय, तोंडाची सूज तशीच आहे, सूज काय उतरा नाही. असं दाजीचं काम आहे. होय दाजी, आता संध्याकाळी भाकरीला काय वापरणार आहे?
हा
भाकरी बनवाय काय वापरणार आहे?
भाकरी
<laughs> गोळ्या बिळ्या टाकून भाकरी करू नका.
दवाखान्याच्या गोळ्या.
माझ्या खरंच अवघड आहे दाजी तुमचं. रात्री मला म्हणते ती डॉक्टरनी सांगितले तेलकट वगैरे खाऊ नका, म्हणतात भजी खा.
भजी चांगला चांगलं लागतं भजी.
उलट कर, म्हणजे म्हणजे अजून डबल तेलकट खाऊन खोकला बी वाढला पाहिजे आणि सगळं हे झालं पाहिजे. कसं दाजी काळजी घेताय हो माझी. आता मी जाणार आहे आईकडं, किंवा आईलाच बोलवून घ्यावे लागेल. खूप आजारी हो मी. आवाज जाऊन तुम्हाला समजत असेल. खारट झारट चहा लागतोय बघा बघा, चहा पिऊ सुद्धा वाटणार नाही. दाजी हसतात तिकडं. तुम्हाला आवाज दिला पाहिजे.
एक नंबर चहा.
तुम्हाला नंतर ना मुलं आता येतीलच एक 5-10 मिनिटं, त्यांच्या प्रतिक्रिया तर एक नंबर असणार आहेत. तुम्हाला तो बी व्हिडिओ टाकते. असला चहा दाजीने केलाय. आणि तो का आता कुठं बसल्या तिथं बसा की चहा प्या की. सांगा मैत्रिणींना माझ्या कसा चहा बनवता.
मैत्रिणींनो, पाणी
तुमच्या नाही, माझ्या मैत्रिणी.
पाणी मस्त आहे.
कसला चहा लागतोय.
मस्त लागला.
आयो, तुमच्यासारखं चहा करून पाजणार असल्यावर कसं व्हायचं?
या मैत्रिणी, चहा प्यायला, भावांना. चहा चांगला आहे. ओरस टाकले पण लय भारी लागतो.
अवघड आहे तुमच्या पुढं बाप्पा.
हा.
त्या तुम्ही त्याच्यामध्ये म्हणणं गोय असला चहा मला नाही प्यायचा, मी आपली दुसरा करून पिन.
टेस्ट बदलली.
लवकर मला आईला बोलवावं लागणार आहे, कारण खूप तब्येत बी माझी सिरियस आहे, खूप आजारी आहे मी. आणि दाजी असे जर काय काय घालून जर पाजणार असतील, नको रे बाबा, मी आईला उद्याच बोलवून घेणार आहे, कारण उठता बसता येत नाही एवढे ना, तब्येत सिरियस आहे.
मस्त लागतो. ओरस मस्त ओरस.
चुप बसावं.
हा, तू पिऊन तर बघते कसं.
नको, मला इच्छा बी होई नाही ती प्यायची. असं काही करून पाजाय चारायला लागलाय तुम्ही. रातच्या जेवणाचे हालत सगळं चाललंय. <coughs> बाय सगळ्यांना.
झाला माझा चहा, बाय बाय.
हो मग दाजीने तर चवीनं प्यालाय, मला इच्छा बी नाही. असलं कोण पाडू टाकून पितोय? ते काय ग्रीन टी आहे का? बाय.
बाय.